प्रत्येक स्त्रीला एक सुंदर गाव असावं. मला आवडलेली ही सुंदर कविता खास रसिक प्रेक्षकांसाठी. नवऱ्याने तिला विचारलं, लग्नाला झाली वर्ष कितीतरी, अजून तुझे नवेपण मला एकदा सांग तरी, असतं काय हे माहेरपण? 8 दिवस सुट्टी घे आणि मस्त धमाल कर, शॉपिंग आणि हॉटेलिंग मनसोक्त करू, हवंय कशाला माहेरपण? तिने मधाळ हसत उत्तर दिलं, वर्ष सरोत कितीही ओढ काही सरत नाही. सासरी गेल्याशिवाय खरं तर माहेरपण कळत नाही. सासरच्या सुखाच्या ओंजळीच मी खरं तर माहेरी उधळत जाते आणि त्याच आनंदाच्या घागरी त्यांच्या डोळ्यातून रित्या करते. दारात माझी वाट पाहणाऱ्या आईची मग मी नव्याने मैत्रीण होते. कालवेळेचं तिचं गणित मग माझ्या गप्पांमधून जुळत जाते. पिल्लं सोपून आईकडे मैत्रिणींचा जमतो कट्टा, कितीतरी जुन्या नव्या तासनतास मारतो गप्पा. भेटीगाठीतून नव्याने मग अस्तित्वाच्या जुन्या खुणा शोधते. माझी हरवलेली मी मला तिथेच सापडते. माहेरपण म्हणजे पुन्हा एकदा बालपण मी जगून घेते. प्रत्येक स्त्रीला असं एक गाव असावं, माहेर असं त्याचं नाव असावं. वर्षातून एकदा तरी माहेरी जायला मिळावं, एकदा तरी जाण्यासाठी मन आतुर असावं. जाड झालेल्या लेकीला वाळलीस म्हणणारे बाबा असावेत. नजरेच्या एक्सरेमधून मन जाणणारी आई असावी. बसा तुम्ही, आवरते मी असं म्हणणारी vahini असावी. पीठ मळणं, गूळ किसणं, कसलीही किचकट कामं नसावी. भाच्यांवर आत्याने प्रेम करावं आणि भाच्यांना फिरवायला मामा मामी असावी. घर असो कौलारू किंवा मुंबईसारखा फ्लॅट, माहेरवाशीणला वाटतो तिथे इंद्रप्रस्थाचा थाट. जुने फोटो पाहून मन सुखावे, हसता हसता मधूनच डोळे भरून यावे. ऊन पावसाचा असा खेळ रंगत यावा आणि अचानक परतीचा दिवस जवळ यावा. सासरच्यांनी तिथे कधीतरी डोकवावे म्हणून माहेर आणि sasar यात थोडे तरी अंतर असावे, थोडे तरी अंतर असावे. प्रत्येक स्त्रीला असे एक गाव असावे. कविता कोणाची माहीत नाही, पण व्हॉट्सअपवर आली म्हणून आपल्यासाठी सादर केली.